नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा जवळ आला म्हणजे एक वाद हटकून समोर येत असतो, तो म्हणजे कुंभमेळा खरोखर भरतो कोठे, त्र्यंबकेश्वरला की नाशिकला? यावेळी असाच वाद आला आहे, परंतु तो अगदी कुंभमेळा दोन वर्ष पुढे असतानाच आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस nashik त्र्यंबकेश्वरच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी त्र्यंबकेश्वर येथील आखाड्यांच्या साधूंशी काही चर्चा केली. महंत शंकरानंद सरस्वती यांनी nashik त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा असं म्हणण्याच्या ऐवजी त्र्यंबकेश्वर nashik सिंहस्थ कुंभमेळा म्हणावं अशी सूचना केली. कुंभमेळा हा त्र्यंबकेश्वरला भरतो, सिंहस्थ कुंभमेळ्याचं ठिकाण हे त्र्यंबकेश्वर आहे, म्हणून प्रशासनाने त्यांच्या कागदपत्रांमध्ये उल्लेख करताना त्र्यंबकेश्वर nashik सिंहस्थ कुंभमेळा का असा करावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. याबाबत पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की nashik हे प्रसिद्ध शहर आहे, nashik सर्वांना परिचित आहे, म्हणून त्याचा उल्लेख प्रशासनाकडून nashik त्र्यंबकेश्वर असा केला जातो. तो त्र्यंबकेश्वरचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्र्यंबकेश्वरला ज्योतिर्लिंग आहे आणि एवढंच नाही तर ब्रह्मा विष्णू महेश हे तिघं एक रूपाने त्र्यंबकेश्वर येथे ज्योतिर्लिंगाच्या रूपाने राहत असतात. अशा पद्धतीनं बोलून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्र्यंबकेश्वरचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केला आणि प्रशासनाकडून nashik त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा असा उल्लेख केला जातो त्याचाही बचाव करण्याचा प्रयत्न केला. कुंभमेळा नाशिकला का त्र्यंबकेश्वरला असा संभ्रम का निर्माण केला जातो याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला कोणाची बाजू घ्यायची नाही, आपल्याला वस्तुनिष्ठता मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वसाधारणपणे असं बोललं जातं की सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये वैष्णव साधू हे नाशिकला स्नान करतात आणि शैव साधू हे त्र्यंबकेश्वरला स्नान करतात. म्हणजे हा वैष्णव आणि शैव यांच्यातील वादाचा विषय आहे. त्यामुळे कुंभमेळ्याचं ठिकाण ही दोन्ही शहरं किंवा दोन्ही जागा आहेत. हे बोलण्यासाठी किंवा समजण्यासाठी अत्यंत सोपं असल्यामुळं त्याचा सहज प्रचार झालेला आहे, परंतु वस्तुस्थिती तशी नाहीये. सिंहस्थ कुंभमेळा आणि वैष्णव आणि शैव साधू असा काही प्रकार नाहीये. आपल्याकडे सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये तेरा आखाडे स्नान करतात. त्या तेरा आखाड्यांमध्ये सात आखाडे हे संन्याशांचे आहेत की ज्या आखाड्यांची स्थापना आदिशंकराचार्यांच्या परंपरेतून झालेली आहे. त्यानंतर तीन आखाडे हे बैराग्यांचे आहे जे रामानंदांच्या परंपरेतील आहेत, त्यांना आपण सर्वसाधारणपणे वैष्णव आखाडे म्हणतो आणि शंकराचार्यांच्या परंपरेतून स्थापन झालेल्या आखाड्यांना शैव आखाडे म्हणतो. पण या व्यतिरिक्तही कुंभमेळ्यामध्ये आणखी दोन प्रकारचे आखाडे आहेत.
एक आहे उदासी संप्रदायाचे आखाडे. उदासी संप्रदायामध्ये बडा उदासीन आखाडा आणि नया उदासीन आखाडा असे दोन आखाडे आहेत. हे आखाडे प्रामुख्याने उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये आहेत. प्रसिद्ध बाबा रामदेव हे याच उदासी संप्रदायाच्या आखाड्यातून येत असतात. याशिवाय आणखी एक आखाडा आहे, तो म्हणजे निर्मळ आखाडा. हा गुरु नानकदेव यांच्या परंपरेतील शीख आखाडा आहे. म्हणजे चार प्रकारच्या आखाड्यांमध्ये तीन प्रकारचे आखाडे हे त्र्यंबकेश्वरला स्नान करतात आणि केवळ बैराग्यांचे तीन आखाडे हे nashik येथे स्नान करतात. जर कुंभमेळ्याचं ठिकाण nashik असतं आणि त्र्यंबकेश्वरशी त्याचा काही संबंध नसता तर केवळ शैव समजल्या जाणाऱ्या संन्याशांच्या सात आखाड्यांनीच त्र्यंबकेश्वरला शाही स्नान केलं असतं. उरलेले दोन प्रकारचे आखाडे म्हणजे उदासी आणि निर्मळ यांनी त्र्यंबकेश्वरला स्नान करण्याचं काही कारण नव्हतं. आणखी एक भाग आहे की निर्मळ आखाडे हे अठराशे पन्नासच्या नंतर कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान करण्यास येऊ लागले. तोपर्यंत ते आखाड्यांमध्ये सहभागी होत नव्हते. त्यांना आखाड्यांच्या शाही स्नानामध्ये सहभागी करून घ्यायचं का नाही यावेळी वेळोवेळच्या सिंहस्थ किंवा इतर कुंभमेळ्याच्या ठिकाणांवरही वाद झाले. त्या वादाचा इतिहास उपलब्ध आहे. त्र्यंबकेश्वरलाही निर्मळ आखाडे स्नान करण्यासाठी आले त्यावेळेस संन्याशी आखाडे आणि निर्मळ आखाडे यांच्या साधूंमध्ये वाद झाला होता. जर त्र्यंबकेश्वर हे सिंहस्थ कुंभमेळ्याचे ठिकाण नसतं तर निर्मळ आखाड्यांनी अठराशे पंचावन्न मध्ये तेथे स्नान करण्यास येण्याचं काही कारण नव्हतं, परंतु ते आले कारण त्यावेळेस सिंहस्थ कुंभमेळ्याचं ठिकाण हे त्र्यंबकेश्वर हेच होतं. आणखी एक भाग आहे, सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे शाही मिरवणूक किंवा शाही स्नान. या शाही स्नानामध्ये कोणत्या आखाड्याने कोणत्या वेळेस आणि कोणत्या क्रमाने स्नान करावं या संदर्भामध्ये नियम ठरलेले आहेत, परंपरा आहेत. या परंपरांनुसार प्रत्येक कुंभमेळ्याच्या वेळेस प्रत्येक स्नानाच्या अगोदर तेथील जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्याकडून एक पत्र प्रसिद्ध केलं जातं आणि त्या पत्रामध्ये प्रत्येक आखाड्याच्या शाही स्नानाची वेळ आणि त्यांच्या आखाड्याचा शाही स्नानाचा क्रमांक याची माहिती प्रसिद्ध केली असते. आता उपलब्ध असलेल्या कागदपत्रांमध्ये एकोणावीसशे एकोणावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या वेळेस त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या शाही स्नानाच्या वेळा आणि शाही स्नानाच्या आखाड्यांचे क्रम याच्या संदर्भात प्रसिद्ध केलेली माहिती उपलब्ध आहे. त्यामध्ये सूर्योदयापूर्वी संन्याशांच्या आखाड्याने स्नान करायचं आणि नंतर बैरागी, उदासी आणि निर्मळ यांनी स्नान करायचं हे स्पष्ट केलेलं आहे. बैराग्यांच्या तीन आखाड्यांसाठी सात ते आठ ही सकाळची वेळ राखीव ठेवण्यात आलेली आहे असा त्या कागदपत्रात उल्लेख आहे. एकोणावीसशे एकोणावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यात बैरागी साधूंच्या शाही स्नानाची वेळ आणि क्रम निश्चित केल्याचा कागद आहे.
आणि तोच कागद प्रत्येक कुंभमेळ्याच्या वेळेस रिन्यू करण्यात आलेला आहे आणि त्यात काही थोडेफार बदल करण्यात आले आहे. परंतु बैराग्यांच्या आखाड्याची सकाळी सात ते आठची वेळ कायम ठेवण्यात आली आहे. या तीन घटनांवरून आपल्या असं लक्षात येईल की सिंहस्थ कुंभमेळा याचं मूळ ठिकाण हे त्र्यंबकेश्वरच आहे. अठराव्या शतकामध्ये संन्यासी आखाडे आणि बैरागी आखाड्यांच्या झालेल्या वादानंतर बैरागी आखाड्यांनी त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थात सहभागी व्हायचं नाही असा निर्णय घेतला. तेथून ते चक्रतीर्थ, त्यानंतर गिरणाऱ्याजवळ आणि त्यानंतर पुढच्या काळामध्ये रामकुंडावर स्नानासाठी येऊ लागले. आणि नाशिककरांनी मोकळ्या मनाने हे स्वीकारलं पाहिजे की कुंभमेळ्याचं ठिकाण हे त्र्यंबकेश्वर आहे. परंतु त्र्यंबकेश्वर येथेच संपूर्ण सिंहस्थ कुंभमेळा भरवायचा ठरवला तर प्रयागराजच्या तुलनेत तेथे एक टक्काही लोक जमू शकणार नाहीत. या परिस्थितीमध्ये nashik येथे सिंहस्थ कुंभमेळा भरवणं हे व्यवहार्य आहे. यामुळे बैरागी साधूंचा सिंहस्थ कुंभमेळा हा रामकुंडी भरणार आणि संन्याशी, उदासी आणि निर्मळ आखाड्यांचा कुंभमेळा हा कुशावर्ताच्या तीरावर भरणार. ही गोष्ट आपण जवळपास शतकापासून मान्य केलेली आहे, यापुढेही ती मान्य राहणार आहे. उगीचच वाद वाढवण्यात आणि कोण खरं कोण खोटं असं बोलण्यात काही अर्थ नाही, कारण सिंहस्थ कुंभमेळा आपल्या दृष्टीनं जेवढा धार्मिक आहे, जेवढा श्रद्धेचा विषय आहे, तितकाच तो आपल्या विकासाचाही भाग आहे. हा वाद मागे टाकूया आणि nashik त्र्यंबकेश्वर काय आणि त्र्यंबकेश्वर nashik काय, अखेर तो सिंहस्थ कुंभमेळा आहे. आणि त्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या काळामध्ये गोदावरीच्या पवित्र जलामध्ये स्नान करण्याचा आनंद घेऊया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free Mediaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.